सोलापूरमध्ये प्रथमच Yes News Marathi चॅनलच्या माध्यमातून ग्रामीण भागाचा चेहरा जगाच्या बाजारामध्ये नेण्याचा प्रयत्न या ठिकाणी यूज येस न्यूजचे संपादक सन्माननीय शिवाजीराव सुरवसे यांनी सोलापूर शहरात येस न्यूजची स्थापना करून एक वेगळा संदेश या ठिकाणी त्यांनी देण्याचा प्रयत्न केला. त्याबद्दल मी प्रथमतः त्यांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. खरं तर ग्रामीण भागामध्ये अनेक प्रकारचे प्रश्न असतात. उदाहरणार्थ शेतीसारखा हातभट्ट्याचा व्यवसाय, ज्या व्यवसायाच्या माध्यमातून अनेक शेतकरी, अनेक तरुण मुलं शेती क्षेत्रामध्ये वळत असताना त्यांच्यासमोर असणाऱ्या अडचणी असतील, त्यांच्यासमोर असणारे फायदे तोटे असतील, ज्या वेळेला जगाच्या बाजारामध्ये काही मालाला किंमत येते त्यावेळेला त्या मालाचा उठाव प्रत्यक्षामध्ये समाजाला कळवण्याच्या दृष्टिकोनातून ह्या येस न्यूजचा जास्तीत जास्त वापर होतोय. जवळजवळ माझ्या माहितीप्रमाणे अनेक शेतकरी, ग्राहक किंवा अनेक व्यावसायिक या येस न्यूजचा जास्तीत जास्त उपयोग करून आपल्याला त्या ठिकाणी बातम्या वेळेवर कशा मिळतील ते वाचण्याच्या संदर्भात अनेक ग्राहक त्या ठिकाणी उपलब्ध असतात. आणि खऱ्या अर्थानं शिवाजी सुरवसे व त्यांच्या सर्व टीमला मी मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो. काळाची गरज ओळखून आपण हे चॅनल सुरू करण्याचा निर्णय घेतला. अतिशय मला मनापासून या ठिकाणी आनंद वाटला. सामान्य कुटुंबातील एका सहकार्याने येस न्यूज चॅनलची स्थापना या सोलापूर शहरामध्ये केली. मनापासून त्यांचं अभिनंदन, मनापासून त्यांना शुभेच्छा.